शिवसेनेतर्फे कराड शहरात आज भव्य तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. पाकिस्तानचे कंबरडे मोडून ऑपरेशन सिंदूर यशस्वी पार पाडणाऱ्या भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ मंगळवारी दिनांक 20/5/2025 रोजी सकाळी 9:30 वाजता दत्त चौकातून सुरुवात करून आझाद चौक, चावडी चौक, कन्याशाळा मार्गे कृष्णा नाका ते विजय दिवस चौक येथे सांगता समारंभ करण्यात आला. यावेळी सातारा जिल्हा शिवसेना नेते मान्य उपनगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव, कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच प्रांताधिकारी अतुल मेत्रे, नगरसेवक विजय वाटेगावकर, हनुमंतराव पवार, स्मिता हुलवान, गजेंद्र कांबळे, काकासाहेब यादव, किरण पाटील, निशांत ढेकळे, राहुल खराडे, विनोद भोसले, ओंकार मुळे, शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र माने, सातारा उपजिल्हा प्रमुख अक्षय मोहिते, शंकर वीर, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी सुलोचना पवार, उपतालुका प्रमुख भानुदास पोळ, काकासाहेब जाधव, हरी कुलकर्णी, वीज महामंडळ सदस्य गुलाबराव पाटील, मान्य नगरसेवक प्रमोद वेर्णेकर, भानुदास पोळ, सातारा जिल्हा मागासवर्गीय प्रमुख अजित भोसले, उपशहर प्रमुख राजू खराडे, अशोक शिंदे, त्याचबरोबर मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
वंदे मातरम. नुकत्याच पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर जे आपलं भारतीय सैन्य दलाने जे सिंदूर ऑपरेशन केलं, त्या सिंदूर ऑपरेशनमध्ये आणि ह्या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या सर्व नागरिक, जवान यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्याबरोबर संपूर्ण भारतीय सैन्य दलाचं, सर्व प्रशासनाचं मनोधैर्य उंचवण्यासाठी संपूर्ण देशामध्ये अशा ह्या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. खरं पाहायला गेलं तर हा नया भारत आहे. हा नया भारत इथून पुढं कोणत्याही प्रकारचं देश विघातक कृत्य सहन करून घेणार नाही. इथल्या नागरिकांचं, या देशाच्या अस्मितेचं संरक्षण करणे हे भारतीय सैन्य दलाला पण माहीत आहे आणि इथल्या नागरिकांना पण माहीत आहे. त्यामुळं आज या पहलगामच्या पार्श्वभूमीवर या तिरंगा रॅलीचं या कराड शहरामध्ये आयोजन करण्यात आलं. खरं पाहिलं गेलं तर भारतीय सैन्य दल याचा अभिमान संपूर्ण आपल्या नागरिकांना आहे. या देशातील अस्मितेवर जर कोण घाला घालत असेल तर पूर्ण देश छातीचा पोट करून उभा राहिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. हा संदेश या ठिकाणी या तिरंगा रॅलीच्या निमित्तानं आज देण्यात येतोय. आपण सर्वजण, सर्व आमचे प्रशासकीय अधिकारी साहेब असतील, आमचे सीओ असतील, आमचे तहसील साहेब आहेत, मॅडम, आमचे तहसीलदार मॅडम, सगळे आमचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, सर्व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, माजी सैनिक, या ठिकाणी सर्वजणांचं या ठिकाणी मी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल आभार मानतो. आणि पुन्हा एकदा या देशाच्या अस्मितेवर जेव्हा जेव्हा प्रसंग येईल त्यावेळेला हा देश छातीचा कोट करून उभा राहणार नाही असे सांगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.